नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, याच्या अगोदर आपले फॅब्रिक पेंटिंगचे 9 क्लास झालेले आहे. 9 क्लासमध्ये आपण एवढं सगळं शिकलेलो आहोत. मी तुम्हाला प्रत्येक क्लासमध्ये सेपरेट सेपरेट थोडं थोडं शिकवलेलं आहे, परंतु सगळं शिकवलेलं आहे. ठीक आहे. तर आता याच्या अगोदरचा जो 9वा क्लास होता त्यामध्ये आपण हे कमळाचं पान जे असतं ना ते शिकलेलं आहोत. ठीक आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला फॅब्रिक पेंटिंगसाठी कुठलं साहित्य लागतं ते बघूया. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण बघत असतो, कारण सामान थोडंसं आहे त्याच्यामुळे सांगण्यास काहीच वेळ लागत नाही. तरीही मी हे सांगत नव्हते कपडा कुठला घ्यायचा, तर आज कपडा कुठला घ्यायचा ते पण सांगणार आहे. तर इथे फॅब्रिक कलर घ्यायचा आहे. फॅब्रिक कलर जर तुम्हाला मिळाले नाही तर ॲक्रेलिकचे कलर घ्यायचे आहे आणि ब्रश घ्यायचे आहेत. आता हे राऊंड ब्रश आहेत आणि कपडा जो आहे ना तो कॉटनचा घ्यायचा आहे. ठीक आहे. दरवेळेस कपडाच राहत होता, कपडा मी सांगत नव्हते, फक्त कलर कुठले घ्यायचे. आता कपडा सगळ्यांनाच माहिती आहे कुठला घ्यायचा. आता याच्यामध्ये पण वेगवेगळे कपडे आहेत, म्हणजे आता कॉटनचा आहे, असे भरपूर सारे कपडे आहेत. तर कुठल्या कपड्यावरती आपल्याला फॅब्रिक पेंटिंग करायचं आहे त्याच्यावरती पण एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे. ठीक आहे. आणि इथे मी हे बघा एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, तो आपल्याला ब्रश वॉश करण्यासाठी हवं असतं, तर एका साईडला ठेवलं आहे हात लागून तो सांडू नये म्हणून. आणि आज पण आपण कमळाचंच पान बघणार आहोत, परंतु हे वेगळं आहे. ठीक आहे. कमळाची पानं जी आहेत ना ते खूप सारे वेगवेगळ्या प्रकारांमध्ये आहे, तर आज आपण इथे वेगळा प्रकार बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतर मैत्रिणींना जर हे फॅब्रिक पेंटिंग शिकायचं असेल तर त्यांनाही हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल, त्या पण छान छान डिझाईन बनवून ब्लाऊज बनवू शकतील. आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर हे पान काढून काय झालं ना, पान काढताना व्हिडिओ स्किप झाला थोडासा, त्याच्यामुळे. तर काही नाही, सोपं पान आहे हे बघा. अशा प्रकारे इथनं खालनं मी हे गोल करून घेतलं आहे. आता सोपं इतकंसं सोपं आहे हे तर तुम्हाला नक्की जमेल, काहीच म्हणजे वेगळं नाही आहे पानामध्ये, अगदी साधं सोपं आहे. खालच्या बाजूने गोल करून घेतलं, इथे गोल गोल करून घेतलं आणि हे राऊंड करून घेतलं, इथे खालचा आपला दांडा काढून घेतला. अशा प्रकारे इथे पान बनवून घेतलं आणि इथे हा डार्क कलर घेतलेला आहे, ग्रीन कलर. आता इथे कसं आपण डार्क आणि लाईट ग्रीन असे दोन कलर वापरले, तर इथे आपण फक्त डार्क कलरच वापरणार आहोत, लाईट ग्रीन कलर घेणार नाही. तर इथे डार्क कलर आणि व्हाईट कलर आपण हे दोन कलर यूज करणार आहोत. तर ते कसे ते मी तुम्हाला सांगते. ठीक आहे. आता आपण इथे ब्रश घेऊयात. 6 नंबरचा ब्रश घेतला आहे मी. वॉश करून घ्यायचा, पूर्णपणे व्यवस्थित पुसून घ्यायचा.
हे बघा, पूर्णपणे पुसून घेतला आहे आणि आपला ग्रीन कलर घ्यायचा आहे अगोदर. हे बघ, पूर्ण डीप करायचं आहे, साईडचा कलर असा पुसून घ्यायचा आहे, परत थोडंसं डीप करायचं आहे आणि इथे असा कलर अगोदर इथे आपल्याला पसरवून घ्यायचा आहे, थोडासा असा याच्यावरती कलर टाकून घ्यायचा आहे. आता हे मी इथे दोन प्रकारे तुम्हाला शेड तयार करायचे शिकवणार आहे. आता बघा, इथे आपण असंच टाकून घेतला आहे आणि थोडासा व्हाईट कलर घेतला आहे. आता बघा, अजून थोडासा घेऊयात. आता आपण हा असा साईडने देऊन घेऊयात. पूर्णपणे असा प्लेन करून घ्यायचा, अजिबात इथे आपल्याला कलर असा हे ठेवायचा नाही, पूर्ण असं छान फिनिशिंगसोबत आपल्याला हे प्लेन करून घ्यायचं आहे. हे बघ, पूर्ण आपलं इथे कवर झालं आहे, बघू शकता. इथलं हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे झालंय. आता व्हाईट कलर आपल्याला ठेवून द्यायचं, व्हाईट कलरचं काम झालेलं आहे. ठीक आहे, व्हाईट कलर ठेवून दिला. आता फक्त आपल्याला इथे डार्क ग्रीन कलर वापरायचा आहे, तर फक्त इथे डार्क ग्रीन कलर घेतला आहे मी. थोडासा फरक पडतोय, जास्त काही फरक पडत नाही, थोडासा परंतु फरक पडतो.
इथे वरती पण आपण आपल्याला जेवढं उंचून घ्यायचं तेवढं आपल्याप्रमाणे, आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे आकार देऊ शकतो. तर आता इथे बघा, हे आपण जी स्पेस ठेवलेला आहे ना, इथे आपल्याला आपला जो डार्क ग्रीन कलर आहे तो घ्यायचा आहे. ठीक आहे, तो घ्यायचा आहे आणि येल्लो कलर घ्यायचा आहे. बघा, डार्क येल्लो कलर आणि डार्क ग्रीन कलर याच्यातच थोडासा असा मिक्स करून घेतला आहे मी आणि तो आपल्याला इथे असा पसरून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने. आणि बघू शकता किती पानामध्ये फरक पडला आहे. आणि आपले जे पानं आहेत ना त्याच्यामध्ये खूप सारे वेगवेगळे कलर्स असतात, तर त्याच पद्धतीने मी इथे वेगवेगळे कलर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आणि वरची जी बाजू आहे ना पानाची, वरचा जो बाजू आहे तर इथे पण हाच कलर आपल्याला देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने अगदी. आणि इथे एकदम हे बघा 00चा ब्रश मी इथे यूज केलेला आहे, कारण इथे आपल्याला फक्त बॉर्डर करायची आहे, त्यामुळे जेवढा बारीक ब्रश आपण यूज करू तेवढा बारीक ब्रश आपल्याला इथे यूज करायचा आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने वरती डार्क दिसतोय, त्या वरती अगोदर सगळ्यात वरती बॉर्डरला एकदम लाईट ग्रीन म्हणजे बघा असा थोडासा पिवळसर कलर दिसतोय, त्यानंतर डार्क ग्रीन कलर दिसतोय आणि त्यानंतर परत हा थोडासा पिवळसर कलर दिसतोय. म्हणजे असं पान कसा असतो आपला लोटसचा, सेम त्याच पद्धतीने असं वाटतंय. आता इथे खालच्या बाजूने पण आपल्याला इथे फक्त जो आपला ग्रीन कलर आहे ना, ग्रीन कलर इथे येल्लो आणि ग्रीन कलर मिक्स केलेला तो नाही घ्यायचा, आपल्याला फक्त डार्क ग्रीन कलर घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला असा डार्क ग्रीन कलर देऊन घ्यायचा आहे बॉर्डरला.
आपल्याला हवं तसं आपण इथे देऊ शकतो कलर, परंतु थोडंसं खूप सारे वेगवेगळे पानं आहेत. हे जे लोटस आहे ना याचे पण खूप सारे वेगवेगळे कलर्स आहे पानांचे. तर आता पुढच्या क्लासमध्ये आपण डायरेक्ट कमळ घेणार आहोत. कमळ कशा प्रकारे, कारण आता सध्या ट्रेंडमध्ये असणारं जे डिझाईन आहे ना फॅब्रिक पेंटिंगचं, तर ते म्हणजे कमळ आहे. त्याच्यामुळे आपण आता पुढचा क्लास जो आहे ना तो कमळाचाच घेणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे खालची बॉर्डर झाली. आता त्यानंतर खालची बॉर्डर झाल्यानंतर हे बघा इथे जो आपण येल्लो कलर दिला आहे ना त्याच्या खालच्या बाजूने आपल्याला हा डार्क ग्रीन कलर देऊन घ्यायचा आहे. थोडासा शेड चेंज व्हायला लागला की लगेच आपल्याला परत डार्क ग्रीन कलर घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता थोडासा येल्लो कलर घेते मी, तो कशासाठी ते पण तुम्हाला सांगते मी. हे बघा थोडंसं जिथे आपण मिक्स केलं आहे ना तिथेच मिक्स करून घेते आहे आणि याच्यात असे डॉट डॉट देऊन घ्यायचेत. बघा आता याच्या अगोदरचा जो पान आहे लोटसचा त्याचा आपण खालच्या बाजूने डॉट डॉट देऊन घेतलेत आणि ते व्हाईट कलरचे दिले होते. आता इथे वरच्या बाजूमध्ये आपण हे डॉट डॉट देऊन घेतोय आणि तेही येल्लो कलरचे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता हे झालं की तोच कलर घ्यायचा आहे आपल्याला, जो आपण तयार केला आहे ना तोच कलर घ्यायचा आणि ते दांड्याला लावून घ्यायचा आहे. बघू शकता दांडा पण किती सुंदर दिसतोय. खूप ट्रेंडिंगमध्ये असणारं डिझाईन म्हणजेच कमळाचं, तर त्याच्यामुळे आपण डायरेक्ट आता कमळ शिकायला घेणार आहोत. आता डायरेक्ट आपण याच्यावरती पण हा कलर तयार करू शकतो. बघा अशा पद्धतीने थोडासा येल्लो कलर घ्यायचा, थोडासा ग्रीन कलर घ्यायचा आणि अशा प्रकारे तयार करायचा आहे. हे बघा आता बघा इथे मी हा आपला ग्रीन कलर घेतला आहे आणि थोडासा येल्लो कलर. आता हे जे आहे ना हे तुम्हाला तयार करायला थोडासा वेळ लागेल, म्हणजे थोडंसं वाकडं जाईल, इकडे जाईल, तिकडे जाईल. थोडीशी प्रॅक्टिस झाली की नक्की जमेल. तर पुढच्या क्लासमध्ये मी तुम्हाला कमळ शिकवणार आहे. आज आता या दोन क्लासमध्ये आपण लोटसची पानं शिकलो, आता आपण डायरेक्ट लोटस शिकणार आहोत. आणि हे जे लोटस आहेत ना तर हे पण खूप वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या प्रकारांमध्ये आहे. आणि अजून हे कमळाचे पान आहे ना याचे पण खूप सारे प्रकार आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर आपण अगोदर सगळे कमळाचे प्रकार शिकून घेऊयात, त्यानंतर कमळ शिकूयात. किंवा मग तुम्हाला जर कमळ शिकायचं असेल अगोदर तर मग कमळ शिकून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं हवं असेल तसं करूयात.
तुम्ही मला तसं कमेंटमध्ये सांगा की काय काय शिकायचं आहे, अगोदर कमळ शिकायचं आहे की कमळाची पानं शिकायचे, तर तसं सांगा मला, म्हणजे आपण तेच करूया. ठीक आहे. तर बघा किती सुंदर असं आपलं इथे कमळाचं पान तयार झालं आहे. आता इथे काय करायचं आहे बघा, जो डार्क ग्रीन कलर आहे ना आपला, बघा हा डार्क ग्रीन कलर आहे ना, तर हा 00चाच ब्रश घ्यायचा आहे आपल्याला, हाच यूज करायचा आहे इथे अशा पद्धतीने. परंतु कलर जो आहे ना तो पूर्णपणे असा काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे या लाईन्स आहे ना या मधल्या, तर ह्या आपल्याला ओढून घ्यायच्यात. अशा पद्धतीने बघू शकता. आणि आता जो आपण तयार केलेला होता कलर, येलो कलर, बघा थोडासा किंचितसा घ्यायचा आपल्याला. आणि इथे मधला जो पॉईंट आहे ना इथे आपल्याला हा असं देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने हा देऊन घेतला की तोच ब्रश घ्यायचा आपल्याला, थोडंसं साईड साईडने डार्क कलर करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं हे कमळाचं पान कंप्लीट झालेलं आहे आणि अतिशय सुंदर असं हे दिसत आहे. तर हे कमळाचं पान तुम्हाला कसं वाटलं ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कुणी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला आपले ट्रेसिंग पेपर ऑर्डर करायचे असतील तर वरती जो नंबर दिलेला आहे, ट्रेसिंग पेपर आता आपले फेब्रिक पेंटिंगचे पण ट्रेसिंग पेपर आहेत आणि अरीवर्कच्या डिझाईनचे पण ट्रेसिंग पेपर उपलब्ध आहे. आता तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ बघितले तर तुम्हाला भरपूर सारे ट्रेसिंग पेपर दिसतील आपल्या चॅनलवरती. शॉर्टमध्ये मी तुम्हाला सगळे ट्रेसिंग पेपर दाखवलेले आहेत. आता हे कमळाचे पण आहे, गाईचे आहेत, तुम्हाला कुठले हवे आहेत तसं तुम्ही सांगायचं आहे. व्हॉट्सअपचा नंबर आहे, याच्यावरती मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला जर हे ट्रेसिंग पेपर घ्यायचे असतील तर तुम्ही नक्की घेऊ शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.